नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर हा एक नवीन व्लॉग घेऊन आले आहे. हे तर तुम्ही रीलमध्ये बघितलंच असेल की आपण आपल्या भुईमुगाच्या शेंगा ज्या लावल्या होत्या तर त्या आम्ही काढल्या होत्या खाण्यासाठी वगैरे. आम्ही घरी गेलो आणि मला मस्तपैकी असा भुईमुग दिसला. मला राहवलं नाही, त्यामुळे मी गेल्या गेल्या लगेचच शेंगा काढायला लागले. ह्या शेंगा आम्ही खाण्यासाठी काढलेल्या घरी. नेक्स्ट डेला पण मात्र आम्ही येताना भरपूर साऱ्या शेंगा घेऊन आलो होतो. आईंनी, ताईंनी काढायला मदत केली. त्यानंतर आम्ही मस्त झाडाखाली बसून त्या सगळ्या शेंगा काय केल्या, तोडल्या त्या रोपापासून आणि त्यानंतर एक फुल बॅग भरून मी घेऊन आलेली आहे पुण्याला. आता या शेंगा मस्त भाजून खायला पावसाळ्याच्या दिवसात किंवा मग उकडून खायला आवडतात. मला खूप जास्त उकडून खायला आवडतात आणि माझ्या मिस्टरांना ते भाजून खायला आवडतात. त्यामुळे आईंनी भरपूर साऱ्या शेंगा दिलत्या. ॲक्च्युली अजून एक आठवडा होता भुईमुग निघण्यासाठी आणि त्याचा दाणा छान असा होण्यासाठी, पण तरी आम्हाला यायचं होतं आणि घाई असल्यामुळे मग आम्ही थोडाफार तसाच घेऊन आलो. आता आम्ही हे शेतातून सगळं काढल्यानंतर ना घराजवळ नेलं आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की आत्ता कशा पद्धतीने आपला भुईमुग आलेला आहे आणि अजून त्याला थोडासा आठवडाभराची कसर आहे, पण आता खाण्यासाठी हवा आहे म्हणून आपण तो काढला होता. हे बघा, या पद्धतीने छान पद्धतीने आलेला आहे, दाणा चांगला भरलेला आहे, भरपूर मोठा झालेला आहे, छान पीक आलेलं आहे. चला तर आता हा आपण खाण्यासाठी काढून आणलेला भुईमुग आहे. आणि नेक्स्ट डेला जेव्हा आम्हाला जायचं होतं तर सकाळी आम्ही लवकर भुईमुग उपटला. त्यानंतर आई, मी आणि आमच्या ताई आम्ही सगळेजण ते भुईमुग जे होतं ते उपटल्यानंतर ना त्याच्या शेंगा आम्ही तोडत होतो. जवळच आम्हाला तर व्हिडिओमध्ये कव्हर करत होती माझी पुतणी. तर अशा पद्धतीने तिने हा माझ्यासाठी व्हिडिओ काढला. मस्तपैकी आम्ही शेतामध्ये बसलेलो झाडाखाली. हे सगळं तोडून वगैरे झाल्यानंतर ना मग आम्ही निघण्याची तयारी केली. तयारी आपली नेहमीचीच, जशी की आपण घरून येताना बऱ्याचशा गोष्टी आणतो. त्याच्यामध्ये सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट असतो म्हणजे कढीपत्ता, जो की मला खूप जास्त आवडतो. त्यानंतर आळूची पानं असतात, मग त्यानंतर ना आपल्याला पुदिना लागतो वेगवेगळ्या रेसिपीसाठी, मग पुदिना असतो. त्यानंतर फळं तर आपल्या इथं आहेतच, मग त्याच्यात पेरू वगैरे जो आदूला आवडतो. त्यानंतर ना बाबांनी खूप सारे नारळ आम्हाला सोलून दिले होते, तुम्ही बघितलंच असेल सोलकडीच्या व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर कांदी वगैरे बरेच आपण घरून सगळ्या वस्तू घेऊन आलो होतो. आल्यानंतर ना आम्हाला आदल्या दिवशी रात्री 1-1:30 वाजला होता येताना, त्याच्यामुळे आम्ही नेक्स्ट मॉर्निंगला मी ते सगळं व्यवस्थित ठेवलं. त्यासाठी आता बघा मस्तपैकी एक पेपर अंथरला, भुईमुग थोडा ओला होता, त्याला माती होती. म्हटलं मग आईने सांगितलं की गेल्यानंतर ना पसरून ठेव म्हणून, सो आता तो पसरून ठेवूया सकाळी. ती जी लोणच्याची बरणी तुम्ही बघितलं असेल, मावशीने आणि आजीने मला दिलेली, त्याला मस्तपैकी हळद मीठ वगैरे लावून आता मला त्याला हलवायची आणि पुढची प्रोसेस लोणच्याची करायची. तो नवीन व्हिडिओ तर येईलच लोणच्याचा, त्यामध्ये प्रॉपर मी तुम्हाला सांगेल सगळं. चला आता त्याला फक्त मी फडकं वगैरे बांधून ठेवलं जेणेकरून हवा खेळती राहील आणि मी सारखं रोज त्या बरणीला आता हलवत राहणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित राहावं. त्यानंतर अजून आपल्याला त्यात मसाले टाकायचे, तेल टाकायचं आहे.
आपल्या लोणच्यामध्ये. चला, आता हे जे भुईमुग आपण टाकलाय तो पसरून ठेवते, त्याला बरीचशी माती आहे. आता म्हटलं आलेल्याच आहेत आपल्या शेंगा ओल्या, तर पावसाचं वातावरण पण आहे, मस्तपैकी आता याला उकडून घेऊया. तर शेंगाला माती होती खूप सारी, मग मी सुरुवातीला काय केलं की काही शेंगा निवडल्या त्यातल्या आणि धुवून घेतल्या आणि पाणी ड्रेन व्हायला ठेवून दिलं होतं. मग जोपर्यंत आपलं ते पाणी निथळतंय तोपर्यंत राहिलेल्या शेंगा मी अशा आपल्या गॅलरीमध्ये पसरवून दिल्या, जेणेकरून त्याला चांगली हवा लागेल किंवा त्याला बुरा वगैरे येणार नाही, कारण त्या खूप ओल्या होत्या, नुकत्याच शेतातून काढून आणल्या होत्या. रात्री खूप लेट झाल्यामुळे ते टाकायचं राहून गेलं. आता हे सगळं आपण नेक्स्ट डेला करतोय. आणलेला भाजीपाला वगैरे सगळं जागेवर ठेवणं, लोणचं हलवणं, त्यानंतर भुईमुगाच्या शेंगा पसरवून ठेवणं. गावाकडून आल्यानंतर बराच वेळ या सगळ्या गोष्टी जातो. तुम्ही बघितलं असेल खूप सारी अंडी वगैरे पण आपण आणली होती. मग ते जिथल्या तिथं सगळं ठेवण्यामध्ये माझा खूप सारा दुसऱ्या दिवशीचा वेळ निघून जातो. चला आता शेंगा तर पसरवल्यात छान पद्धतीने. आता जे लोणचं आलेलं होतं मावशीकडून आपण त्याला मस्तपैकी हलवून घेऊयात. आता हे लोणचं ना मावशीने खूप गडबडीत घातलं, कारण माझं अचानक तिकडे जाणं झालं, तर तिला कळलं की उद्या येणार आहे, तर तिने झटकीपट ते कैऱ्या आणल्या, फोडल्या, त्या हळद मीठ वगैरे लावून ठेवलं. तिला वाटत होतं की पूर्ण प्रोसेस करून द्यावं, पण आता ते पॉसिबलच नव्हतं. मी फार घाई गडबडीत गेले, पण तरी तिला पॉसिबल होईल तेवढं तिने करून दिलेलं आहे आपल्याला. आता हे फक्त मला रोज हलवायचं आणि पुढची प्रोसेस कंटिन्यू करायची जी तिने मला सांगितलेली आहे. आता हे तर मला तात्पुरतं आलेलं लोणचं, यानंतर आईकडूनही येणार आहे. अजून माझी मावशी एक जामखेडची, तिला पण खूप छान लोणचं घालता येतं. मी तिला घालून ठेवायला सांगितलेलं आणि तिने ऑलरेडी ते घातलेलं पण आहे. ते लवकरच आपल्यापर्यंत पोहोचेल. आल्यानंतर मी तुम्हाला तेही दाखवेल. चला मस्तपैकी आपलं लोणचं हलवून झालेलं आहे. पुन्हा फडकं बांधून ठेवूयात. हवा खेळती राहावी म्हणून मी बरणीला झाकण लावत नाहीये, कारण अजून आपल्याला त्याच्यामध्ये ऑइल वगैरे आपण टाकलेलं नव्हतं. चला आता ही बरणी साईडला ठेवून देऊयात आणि ज्या शेंगा आपण धुतल्या होत्या त्याचं आता पाणी निथळलं असेल तर त्या घेऊयात फोडण्यासाठी. आता तुम्हाला मंडळी जे आहेत ना, या शेंगा एक तर कच्च्या खायला आवडतात किंवा मग मस्तपैकी मिठाच्या पाण्यामध्ये उकडून खायला आवडतात. तुम्हाला कशा पद्धतीने खायला आवडतात ते मला नक्की कळवा. माझ्या मिस्टरांना तर भाजलेल्या शेंगा खायला आवडतात. आता आज तर शेंगा उकडण्याचा दिवस आहे, नेक्स्ट टाइम आपण काय करूया, त्यांना पण शेंगा भाजून देऊयात. चला तर आता या शेंगा पटापट मी अशा फोडल्या खाली आपटून. पण त्यांनी मला एक नवीन ट्रिक सांगितली मिस्टरांनी की अरे तू फोडण्यापेक्षा त्याचं तोंड पण दाबू शकते, आणि ती जरा मला इझी ट्रिक वाटली. मग मी नंतर ना त्या पद्धतीने फोडल्या काही राहिलेल्या शेंगा. चला तर आता पटापट शेंगा फोडून घेऊयात आणि पुढच्या कामाला सुरुवात करूयात, कारण अजून बरंचसं काम बाकी आहे. हे बघा या पद्धतीने पण लवकर फुटतात. हे तर मी कधी ट्रायच केलं नव्हतं, बरं झालं एक नवीन काहीतरी गोष्ट कळली. शेंगा मस्तपैकी आता थोड्याशा आपण ओपन करून झालेल्या आहे. आता मी कुकर ठेवला, त्यात खूप सारं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आता मी ह्याच्यात आपल्या शेंगा टाकणार आहे. आता मीठ जास्त टाकण्याचं कारण असं की पाण्यासोबत ते निघून जातं, त्यामुळे थोडं टाकताना थोडंसं जास्तच टाकायचं आहे. त्यानंतर आता ह्या मस्त धुतलेल्या शेंगा होत्या ऑलरेडी, आता ह्या त्या मिठाच्या पाण्यामध्ये मी टाकलेल्या आहेत. त्यानंतर पाणी जादा कमी तुम्ही चेक करून टाकू शकतात. मला थोडं कमी वाटलं त्यामुळे मी अजून थोडंसं पाणी त्याच्यामध्ये वरून ॲड केलं आणि मग नंतर मस्तपैकी एक शिट्टी घेतलेली आहे मंद आचेवर.
आणि एक शिट्टी झाल्यानंतर ना लगेच मंडळी मी कुकर उघडलेला नाहीये बरं का. तसंच गॅस बंद करून त्याच्यातच भिजून दिल्या त्या शेंगा, जेणेकरून त्या मस्तपैकी अजून सॉल्टेड छान आपल्याला लागतील. तर अशा पद्धतीने पावसाच्या वातावरणामध्ये मस्तपैकी गरम गरम आपल्या ज्या उकडलेल्या शेंगा आहेत ते खाण्याची मजा खूपच वेगळी असते. पावसाळा म्हटलं की भजी, त्यानंतर भाजलेल्या शेंगा, उकडलेल्या शेंगा, मक्याचे कणीस या सगळ्या गोष्टी खायला खूप मजा येते. चला तर मंडळी, शेंगा रेडी झालेल्या आहेत. या आता शेंगा खाण्यासाठी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.